समोरचे उमेदवार या प्रश्नावर कुठल्या बोलत नाहीत, ते फक्त निंदा नालस्ती करतात. ते म्हणतात पवार साहेबांना सोडलं, ते म्हणतात निष्ठा सोडली, कधी म्हणतात गद्दार. काल तर एकेरीतच उल्लेख केला. जे ज्या माणसाला कारखान्याचं चेअरमन पद दहा वर्ष दिलं, मार्केट कमिटीचं सभापतीपद सात वर्ष दिलं, सात सतरा वर्ष पदावर राहिलेल्या माणसाला एकेरी आज एकेरीमध्ये उल्लेख करावा असा वाटतो. तर ठीक आहे, हा ज्याच्या त्याच्या संस्कृतीचा भाग आहे, मी काही त्याच्यावर जास्त काही बोलू इच्छित नाही. परंतु आहे, आणि हे विशेष करून मला पिंपरखेडच्या लोकांना सांगायला पाहिजे, कारण तुमचे सगळ्यांचे ते फार आवडते होते. पण ज्या वेळेला त्यांना कारखान्याच्या चेअरमन पदावरून बाजूला करून दुसऱ्याला संधी दिली, त्याच वेळेला मला हे लक्षात आलं होतं की हे ग्रस्त उद्या चालून आपल्याला चॅलेंज देणार, आपल्या विरुद्ध निवडणूक लढवणार. ठीक आहे, लोकशाहीमध्ये भूमिका घेण्याचा, निवडणूक लढवण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे, तो त्यांनी जरूर बजवावा, त्याच्यामध्ये काही हे नाही. परंतु एक सभ्यता काहीतरी असते. मी आजपर्यंत पवार साहेबांच्या विरोधामध्ये एक शब्द सुद्धा बोललो नाही. मी सरकारमध्ये मंत्री आहे, अजूनही मंत्रालयातल्या माझ्या ऑफिसमध्ये पवार साहेबांचा फोटो आहे, भीमाशंकर कारखान्यामध्ये पवार साहेबांचा फोटो आहे, घरी पवार साहेबांचा फोटो आहे, जिथं शरद बँकेमध्ये पवार साहेबांचा फोटो आहे, सगळ्या ठिकाणी आहे की ज्यांनी मला इतके वर्ष संधी दिली त्यांच्याबद्दल कृतज्ञ होऊन लगेच त्यांचे फोटो काढून टाकणं हा संस्कृतीचा भाग नाही, हा अप्पलपोटेपणा झाला. आणि म्हणून आज ज्या वेळेला समोरचे उमेदवार विचारतात त्यावेळेला खरं तर जनतेने उत्तर दिलं पाहिजे. ते जाहीरपणाने विचारतात की पस्तीस वर्षात दिलीप वळसे पाटलांनी काय केलं, काही केलं का नाही केलं.
आणि मग जर केलं असेल तर आपण विचारायला पाहिजे ना, त्यांनी काय केलं का नाही केलं. तुम्ही काय करणार आहे ते सांगा, तुमचा कार्यक्रम काय आहे ते सांगा. तर दिलीप वळसे पाटलांनी पवार साहेबांना का सोडलं? तर यांना सगळ्यांना अटक होणार होती ईडीची. मी जाहीर सभेत सांगितलं की आजपर्यंत ईडी, सीबीआय, पोलीस, आणखीन कुठली इन्कम टॅक्स, आणखीन कोणाचीही नोटीस जरी मला आलेली असेल तर दाखवा, मी उद्या सकाळी उमेदवारी मागे घेतो. खोटं बोल पण रेटून बोल, काही बोलायचं आणि आता म्हणायचं की ही बोगद्याची बोकाडी आहे. बोकाडी जेव्हा मानगुटावर बसेल ना तेव्हा कळेल आपलं पाणी ज्या वेळेला जाईल, आपल्याला जेव्हा त्रास होईल त्यावेळेला हा प्रश्न त्याच्यामध्ये निश्चित प्रकारे सगळ्यांना समजून येईल. काल घोडेगावच्या सभेत सांगितलं, दिलीप वळसे पाटलांची नार्को टेस्ट करायला पाहिजे. चला उद्या एखाद्या हॉस्पिटलमध्ये उद्या सकाळी करा माझी नार्को टेस्ट, काय करायची नाही हे लोकांनी समजून घ्यायला पाहिजे. हे बघा, हे धरण आहे, धरणाच्या आतमध्ये पाणी आहे, तेरा टीएमसी पाणी आहे. तेरा टीएमसी पाणी भरल्यानंतर जे चार पाच टीएमसी पाणी वाहून जातं इकडं धरणाच्या सांडव्यावरून, तर ते वाढीव पाणी इकडं नेण्याच्या ऐवजी या बाजूला जो डोंगर आहे त्या डोंगराला इकडून बोगदा पाडून माणिकडोह धरणामध्ये पाणी न्यायचं. ठीक आहे ना, आपली हरकत नाही, पण बोगदा पाडायचा असेल तर तळात पाडायचा का ओव्हरफ्लोच्या पाण्यामध्ये पाडायचं? म्हणजे आपलं धरण तेरा टीएमसी शिल्लक ठेवून वरचं पाणी नेलं तर ते आजही जात आहे. त्याच्यामध्ये नवीन काय, त्याच्यामध्ये नवीन समजून घेण्यासारखं काय, पण सगळं गोलमाल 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 करायचं सगळं आणि काही ना काहीतरी त्या ठिकाणी सांगत बसायचं. आता माझी नार्को टेस्ट करून काय त्यांना शोधायचंय ते मला अजून कळलं नाही. तुमची कोणाची ओळख असली तर जरा विचारून घ्या आणि सांगा, मी तयार आहे नार्को टेस्ट करायला म्हणून. आणि तुम्ही लोक भाग्यवान आहे, तुम्ही नदीच्या कडेला आहे. तुमच्या बापदाद्यांनी जमिनी इथं नदीच्या कडेला ठेवल्या. आज अनेक गावं अशी आहेत, आज भीमाशंकरच्या परिसरात पाणी नाही. धरण बुडालं, सतरा गावं गेली पाण्यात. सतरा गावातल्या लोकांचे संसार आपण उठवले आणि दुसरीकडे नेऊन त्यांना बसवलं. तिथं आज नीट वागणूक मिळत नाही. एक गाव तर इथं मशाला आलेलं आहे पारनेर तालुक्यामध्ये, आणि एक गाव निरगुडसरला आलेलं आहे, लाखनगावला एक गाव आलेलं आहे, गावडेवाडीला एक गाव आलेलं आहे, खडकीला, देवगावला, या सगळ्या ठिकाणी हे आदिवासी लोक आले. तुम्हाला जर उद्या सांगितलं की आता काहीतरी इथे प्रोजेक्ट करायचा आहे, तुम्ही उठून सगळे जरा दुसऱ्या गावात जावा, आहे का तयारी? नाही जाणार, कोण जाईल? पण ते गरीब बिचारे लोक गेले आणि म्हणून त्यांच्याबद्दल आपल्याला आस्था आहे आणि ती आस्था घेऊन आपण काम करतो.